आंब्याचे दिवस आलेले आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कैऱ्या उपलब्ध आहेत. आणि समोर जर तुम्हाला भरलेलं आंब्याचं झाड दिसलं आणि कोणाला मोह आवरणार नाही कैरी तोडण्याचा, अशाच पद्धतीचं घराच्या कंपाऊंडमध्ये शेजारी भरपूर झाडाला कैऱ्या लागलेल्या आहेत आणि अशा कैऱ्यांपासून आपण एक रेसिपी बनवणार आहोत. कैरी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कैरी किंवा आंबा हे व्यवस्थित धुवूनच वापरायचा, त्याच्यावरची धूळ तर घालवायची असतेच. दुसरं कारण हे आहे की त्या कैरीच्या देठाजवळ चीक असतो, जो चीक तोंडाजवळ जर लागला तर तोंडाजवळ फोड येण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी आंबा कैरी देठाजवळ स्वच्छ धुवून घ्यायची. आणि आता कांदा आणि कैरी आपण कट करून घेणार आहोत. एक कैरी तेवढी आपल्याला आणावी लागते, बाकी सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतंच. कमी साहित्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये झटपट आणि एकदम चविष्ट ही रेसिपी तयार होते. त्यासाठी 1.5 चमचा आपण काळं मीठ घेतलं आहे, रॉक सॉल्ट, ह्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि हे कमी तिखट असलेलं, कमी स्पायसी असलेलं लाल तिखट घेतलेलं आहे. या रेसिपीला पाणी घालायचं नाही आहे, न पाणी घालताच आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. कलर बघा किती सुंदर आलाय. आता आपण गूळ घालायचं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडी मिक्स करून टेस्ट बघायची की आपलं गोडी व्यवस्थित आहे का. कधी कधी कैऱ्या थोड्याशा गोडसर असतात, कधी जास्ती आंबट असतात, त्यामुळे गुळाचं प्रमाण आपण त्याच्यावरून ठरवायचं आहे. बघता क्षणी खावीशी वाटणारी एकदम चटपटीत आपली चटणी तयार झालेली आहे. टेस्ट करून बघूया कशी झाली आहे ते. मस्त झालेली आहे, एकदम चटपटीत छान टेस्ट आली आहे चटणीला. आणि ही तुम्ही चटणी फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस आरामात ठेवू शकता, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. आता होळीचा सण आला आहे. होळीच्या सणाला पुरणपोळी तर करतोच आपण. पुरणपोळीबरोबर अशा पद्धतीची चटपटीत टेस्ट असलेली ही चटणी नक्की ट्राय करून बघा. गोड पदार्थांबरोबर अशा तिखट पदार्थांची चव पण खूप छान येते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे कैरीच्या कुठल्या कुठल्या रेसिपीज करतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.